की ज्यामध्ये आदिवासी संस्कृती, परंपरा, इतिहास या सगळ्यांचं दर्शन घडेल असा आपल्या आदिवासी विकास मंत्रालयाच्या वतीनं नागपूरमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. हजारो हजारो लोक राज्यभरातनं या ठिकाणी आलेले आहेत. अतिशय सुंदर आदिवासी कला आणि संस्कृतीचं प्रदर्शन या ठिकाणी आहे. 3 दिवस चर्चा आणि मंथन आहे आणि मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं या ठिकाणी क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांना एक प्रकारे आदरांजली वाहण्याचा प्रयत्न या कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकार करते.
जशी Ladki Bahin महाराष्ट्रात होती तसंच बिहारमध्ये झालं. त्यावर शरद पवारांनी टीका केली की पैसे वाटून निवडणुका होत असेल तर निवडणूक आयोगाने विचार करावा याचा.
असं आहे, जो जीता वही सिकंदर. हारल्यानंतर, पराभव झाल्यानंतर पराभव स्वीकारता आला पाहिजे, मोकळ्या मनानं आपल्या चुका कबूल केल्या पाहिजेत, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. पण आत्मपरीक्षण करणं हे आमच्या विरोधी पक्षाला मान्य नाही. खऱ्या अर्थानं या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही योजना आहेत या योजना करण्याची संधी सगळ्यांनाच होती. त्यांची सरकार होती तेव्हा त्यांनाही होती, त्यांनी केल्या नाहीत. आम्ही योजना केल्या तर लोकांना आवडल्या आणि लोकांनी आम्हाला मतदान केलं, त्यावर लोकांना दोष देण्याचं कारण काय?
बिहारचा परिणाम आगामी काळात महाराष्ट्रातही निवडणुका आहेत.
राहुल गांधी ने कहा है कि समीक्षा करेंगे करके वो। राहुल गांधी ने कहा है कि समीक्षा करेंगे वो।
वो कह रहे हैं कि शुरुआत से ही निष्पक्ष नहीं था चुनाव.
कि मैंने इसके ऊपर कल ही बोला है, मैं बार बार नहीं बोलूंगा. मैंने कल ही बता दिया है कि वो जब तक आत्मपरीक्षण नहीं करेंगे वो मट्टी में ही जाएंगे, मट्टी पलीती होंगे.
अजित पवार यांनी अमित शहांची भेट घेतली आहे. पवार प्रकरणात काही चर्चा होण्याची?
मला वाटत नाही. मला असं वाटतं की राज्यातल्या काही मुद्द्यांवर त्यांनी ती भेट घेतलेली आहे,
हो, महाराष्ट्रात बिबट्यांची मोठी दहशत आहे ग्रामीण भागामध्ये सगळ्या ठिकाणी.
तो काँग्रेसचं विभाजन होणार असं काल पंतप्रधान बोलले.
त्यावर मी बैठक घेणार आहे, कालच सांगितलं.
काँग्रेसचं विभाजन होणार असं काल पंतप्रधान बोलले.
काँग्रेस मुंबईमध्ये स्वतंत्र लढणार आहे.
काँग्रेस झालेली आहे.
काँग्रेसनी घोषणा केली, मुंबईमध्ये ते स्वतंत्र लढणार आहे.
भाऊ, हिंदी में.
विरोधी पक्ष एकत्रित लढतोय का स्वतंत्र लढतोय यापेक्षा मुंबईच्या जनतेचा महायुतीवर विश्वास आहे. जनतेने महायुतीचाच महापौर बनवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे निश्चितपणे कोण काय लढतंय हा त्यांचा प्रश्न आहे, मात्र या ठिकाणी महायुती निवडून येईल.